स्वामी ओम नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी 3 दिवसाच्या पारायणाबद्दलचा व्हिडिओ खूप शॉर्टमध्ये घेऊन आलेली आहे. तर घाबरू नका, आजही तुम्हाला जमलं नसेल, 24 तारीख आहे आज. आज तुम्हाला इच्छा आहे, खूप प्रखर इच्छा आहे की माझी गुरुचरित्राची सेवा आज 24 तारीख आली म्हणजे माझ्याकडून 3 दिवसाच्या पारायणाची सुद्धा वेळ निघून गेली असं तुम्हाला वाटत असेल तर घाबरू नका. तुम्ही आज जरी नाही जमलं तरी तुम्ही उद्यापासून ही सेवा नक्कीच करू शकता. पण ती कशी हे मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते कसं करायचं आहे म्हणजे आजचा दिवस सुद्धा तुमचा गेलेला आहे. म्हणजे बघा 24, 25, 26 हे म्हणून तुम्ही 3 दिवसाचे पारायण नाही जरी जमत आहे पण तरी सुद्धा तुम्ही पारायण कसं करू शकता. आजचा दिवस जरी तुमचं म्हणजे नियम म्हणजे खाण्यात काहीतरी आलं असेल किंवा उपवास घडला असेल तर अगदीच आजही केलं तरी चालेल, पण नाही जमत आहे आज, आज संडे आहे, काही बाहेर जाणं आले, खाणं झालं आलं, काही झालं, बट तुमच्या मनाप्रमाणे घडायला गोष्टी हव्या असतील तर दत्त महाराज कसेही गोष्टी घडून आणू शकता. तर बघा 27 तारखेला आपल्या 8 दिवसाच्या पारायणाची सांगता आहे. तर ज्यांना कोणाला 3 दिवसाचं पारायण आजही बसायला जमलं नसेल त्यांनी आजचा दिवस जरी त्यांचा कसंही समजा गेला असेल, काहीही घडलं असेल, काही खाण्यात आलं असेल तर तुम्ही उद्या सकाळपासून सुद्धा हे पारायणाला बसू शकता. आता समजा तुम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नाही, ज्यामध्ये कांदा लसूण वगैरे नाहीये किंवा परान्न खाल्लेलं नाहीये, तर तुम्ही अगदी आजही म्हटला, या क्षणाला जरी म्हटला 10 वाजले, रात्रीचे 10 वाजले, 11 वाजले, 9 वाजले, किती वाजले, 12च्या आत अगदी तुम्ही 2 अध्याय जरी वाचले तरी तुमचा आज पहिला दिवस मोजला जाईल असं आपण म्हणू शकतो. पण घाई गडबड न करता उद्या सकाळी जरी तुम्ही सुरुवात केली, काय मांडणी करू नका, काही करू नका, देवपूजा करा आणि सरळ ग्रंथ समोर घ्या, देवाला समोर ठेवा, पाटावर ठेवा आणि वाचायला सुरुवात करा बास. तरी सुद्धा तुम्ही 25, 26 आणि 27 ह्या 3 दिवसाचा पारायण करू शकता. आता ते कसं करायचं आहे तर पहिल्या दिवशी 1 ते 24 अध्याय, दुसऱ्या दिवशी 25 ते 37 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 38 ते 53 अध्याय आपल्याला वाचायचे. आता तुम्ही म्हणाल सांगता कधी करायची, मग तुम्ही सांगता जी आहे ती तुम्ही संध्याकाळी करू शकता. 27ला संध्याकाळी करू शकता तुम्ही सांगता, कारण तुमचा दिवस वाचण्यामध्ये जाईल. तर ज्यांच्या कोणाचं 8 दिवसाचं पारायण आहे ते सांगता दुपारी करणार आहेत, पण तुमचं दुपारपर्यंत जर वाचन झालं तर मग तुम्ही दुपारीही सांगता करू शकता. तुम्हाला किती अध्याय वाचायचे ते समजलं, पारायण कसे करायचे, कधी करायचे तेही समजलं, आणि त्याचबरोबर तुम्हाला नियम काय पाळायचे तेही समजलं. आता माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, कारण मी ह्यामध्ये माझा अनुभव तुम्हाला सांगणार होते. तर माझा अनुभव असा आहे की मागच्याच्या मागच्या दत्त जयंतीला मी गुरुचरित्र पारायण करणार हे आज कसा तिसरा दिवस चालू झालाय, आजच्या आदल्या दिवशीच फक्त मला तो संकेत मिळाला. माझ्याकडनं गुरुचरित्र पारायण माझ्याजवळ मी कधी डोळ्यांनी बघितलंही नव्हतं, गुरुचरित्र ग्रंथ हा डोळ्यांनी बघितलाही नव्हता, पण तो कसा तरी माझ्याकडे अवेलेबल झाला. अवेलेबल झाल्यानंतर मला ॲज अ दत्त महाराज माझे गुरु मला सारखे विचारत होते की एवढे अध्याय झाले का, झाले का एवढे अध्याय, किती केले किती केले, असं मला झालं होतं. आणि अगदी दत्त जयंतीच्या दिवशी माझे उरलेली फक्त शेवटची आपण अवतरणिका असते तेवढी आणि एखादा अध्यायच राहिला होता. म्हणजे इतक्या झटपट 3 दिवसात माझं पारायण झालं होतं. आणि त्यातल्या त्यात पहिल्या दिवशी मी अगदी सकाळी सकाळी उठून पण नव्हते बसले, दुपारी 12 वाजून गेले होते तेव्हा मांडणी करून वगैरे बसले होते. मी वाटलंच तर इथे फोटो पण लावेल, तो माझा फर्स्ट टाइमचा गुरुचरित्र पारायणाचा अनुभव आहे. तर जर का माझ्याकडून अगदी दुपारी 12-2च्या दरम्यान मी चालू केलेलं माझं दत्त जयंतीपर्यंत पूर्ण जर होऊ शकतं तर मग ते कोणीही करू शकतं. फक्त एवढं आहे की त्यामध्ये बाहेरचं अन्न न खाणं, नियम पाळणं थोडंसं मी केलं, पण खरंच खूप छान माझं झालं. आणि खाण्याच्या बाबतीत मी काय पाळलं, गव्हाची पोळी खाल्ली, म्हणजे गव्हाचं पीठ माझ्या ह्याच्यात होतं की ते धान्य म्हणून, तर मी गव्हाची पोळी त्याबरोबर वेगळ्या वेगळ्या भाज्या खायचे, चहा वगैरे घ्यायचे, चहा पोळी खायचे कधी, तर चालून जायचं, एवढं काही नाही. कारण मला ज्या ताईंनी मला गाईड केलं होतं त्यांनी मला खूप छान व्यवस्थित समजून सांगितलं होतं आणि दत्त महाराजांनी त्यांच्या स्वरूपात माझ्याकडनं ते करून घेतलं होतं. तर माझा स्वअनुभव इतका सुंदर आहे. डिटेलमध्ये ना मी मागचा जो व्हिडिओ आहे, एक मागच्या चॅनलवर गेला तर 17 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे कालचाच, तो जर का बघितला, I think काय खावे काय नाही का मध्ये उठून जावेचा असा एक व्हिडिओ आहे तो, त्यामध्ये मी तो डिटेलमध्ये पण सांगितला आहे हा माझा अनुभव, जाऊन तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कळलं असेल काय करायचं, काय खायचं, कसा करायचा. आणि तुम्हाला सांगू, दिवसातनं सकाळी 1 तास, दुपारी 1 तास, संध्याकाळी 1 तास किंवा दीड दीड तास किंवा 2-2 तास जरी तुम्ही बसला, दीड दीड तास जरी बसला, 2 पण नाही, दीड दीड तास तरी आरामात तुमचं 3 दिवसात हे पारायण होऊन जाईल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आरामात होतं, काही काळजी करू नका. दत्त महाराजांना करून घ्यायचं असेल आणि तुमच्या मनात करण्याची इच्छा असेल ना तर मग काही पण होतं. त्यामुळे त्यांची इच्छा असेल आणि तुमची इच्छा नसेल तर मग काही होऊ शकत नाही. दत्त महाराजांना जर तुमच्याकडनं करून घ्यायचंय पण तुम्ही त्या तुमची पण तर साथ हवी ना, की तुमच्या पण तर डोक्यात हवं ना की नाही ठीक आहे मला करून घ्यायचंय, मला संकेत मिळतात, पण जर तुम्ही पुढाकारच काही घेतला नाही तर मग काही होऊ शकणार नाही. तर चला त्याचबद्दल गोष्टी सांगायच्या होत्या. तर चला भेटूया परत. श्री swami samarth.